मागील 3 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत असलेला सराईत गुन्हेगार जेरबंद. चुकीची आर्थिक पत्रके तयार करून ठेवीदारांची 29 कोटी 2 लाख 415 रुपयांची फसवणूक. येवला जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, व्यवस्थापक यांच्यावर गुन्हे दाखल. येवला येथील जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, जिल्हा नाशिक या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी कट कारस्थान रचून संगनमताने जाणून बुजून खोट्या नोंदीद्वारे चुकीचे आर्थिक पत्रकं तयार करून संस्थेचे ठेवीदार व सभासदांची फसवणूक करून ठेवी स्वीकारण्याची मर्यादा नसताना जादा व्याजदराचा आमिष दाखवून ठेवीदारांकडून ठेवी गोळा करून त्यांच्या ठेवी परत न देता ठेवीदारांची व सभासदांची रक्कम 29 कोटी 2 लाख 415 ची फसवणूक केली आहे. म्हणून दिनांक 7/11/2022 रोजी येवला शहर पोलीस ठाणे 302/2022, भारतीय दंडविधान कलम 420, 406, 409, 120 ब, 34 व महाराष्ट्र ठेवीदार वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 कलम 3 व 4 तसेच महाराष्ट्रप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण मार्फत चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी प्रलंबित गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे निर्गतीचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू, पोलीस उपअधीक्षक श्रीमती जे. एम. करंदीकर यांनी यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस हवालदार प्रवीण मासुळे, कैलास काकड, मोहन पवार यांनी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील फरार आरोपी दौलतराव शंकरराव ठाकरे यास बोईसर, जिल्हा पालघर इथून ताब्यात घेतला. सदर आरोपी विरुद्ध खालीलप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात सुद्धा तो फरार आहे. येवला शहर पोलीस ठाण्यात MPID कलम 3(4 प्रमाणे आर्थिक फसवणूक बाबतीत गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपीस माननीय न्यायालयासमोर हजर केला असता माननीय न्यायालयानं त्यास दिनांक 30/8/2025 पावेतो पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. पुढील तपास सुरू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू, पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती जे. एम. करंदीकर यांचं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मासोळे, कैलास काकड, मोहन पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकांनी कामगिरी केली. 24 live Maharashtra news bureau, Nashik.